एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
स्वस्त दराने रेती मिळवण्यासाठी ऑनलाईन नोंदणी करा. सहाशे रुपये प्रति ब्रास दराने रेतीसाठा उपलब्ध. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील. राज्यातील सामान्य नागरिकांना स्वस्त दराने रेती उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने रेतीचे उत्खनन, साठवणूक व ऑनलाईन प्रणालीद्वारे विक्री करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार सिंदखेड राजा तालुक्यातील निमगाव वायाळ व हिवरखेड पूर्णा घाटासाठी टाकरखेड वायाळ येथे तर राहेरी खुर्दसाठी राहेरी खुर्द येथे डेपो कार्यान्वित करण्यात आला आहे. त्यामुळे टाकरखेड वायाळ व राहेरी बुद्रुक डेपोमधून तीन हजार सहाशे सत्तर ब्रास रेती सामान्य जनतेसाठी शासनाच्या धोरणाप्रमाणे सहाशे रुपये प्रति ब्रास या दराने उपलब्ध करून देण्यात आली आहे. नागरिकांनी ऑनलाईन पद्धतीने सेतू सुविधा केंद्र किंवा ई महासेवा केंद्रातून महाखनिज प्रणालीवर वाळूची ऑनलाईन मागणी नोंदवून शासनाच्या या धोरणाचा लाभ घेण्याचे आवाहन जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी केले आहे.